रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील नाते येथे श्री रवळनाथ महाराज प्रतिमा प्रतिस्थापना सोहळा सात जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या सोहळ्यादरम्यान श्री रवळनाथ महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच होमविधीसह विविध मंडळांचे भजन कार्यक्रम, विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी नाते ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष यशवंत दगडू सावंत, उपाध्यक्ष वामन पवार, हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष किशोरभाई धारिया, ग्रामपंचायत नातेचे सरपंच युवराज नंदकुमार पोवळे, उपसरपंच समीर वसंत पाथरे, माजी ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष वसंत महादेव बेटकर, तंटामुक्त अध्यक्ष विजयानंत चाळके आणि सर्व नाते ग्रामस्थ, अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
रवळनाथांच्या आजचा हा उत्सव जर बघितला तर आज असणारे आमचे सरपंच आणि त्याचबरोबर त्यांचे असणारे सारे सहकारी यांनी मिळून जो उत्सव केलेला आहे, नाते ग्रामस्थ असतील, खालचं नातं असेल, वरचं नातं असेल, सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीने एक आनंदाचा हा उत्सव साजरा केलेला आहे. कालपासून सुरू असलेल्या उत्सवात आज महाप्रसाद आहे आणि मला खरोखरच मनापासून आनंद वाटतो. येणाऱ्या भावी पिढीला महाराज रवळनाथांचे आशीर्वाद असेच राहो. येणारी भावी पिढी नात्यातली कुठेही मागे न राहता दिवसेंदिवस तिचा असाच आरोग्याच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने असा उद्धार होत राहो याकरता रवळनाथांच्या चरणी मी प्रार्थना करतो. कोप्याने जेव्हा आपण कार्यक्रम करतोय त्यावेळेला निश्चितच आदर्श गाव म्हणून आज स्वर्गीय अण्णा धारिया असतील, पद्मविभूषण मोहन धारिया असतील किंवा माझे वडील चंद्रकांतभाई धारिया असतील, त्यांना खऱ्या अर्थानं तिकडे आनंद झाला असेल की त्यांच्या गावामध्ये अशा पद्धतीने रवळनाथांची पुन्हा एकदा प्रतिष्ठापना नवीन युवकांनी केलेली आहे, गावांनी केलेली आहे. मनापासून धन्यवाद आणि मनापासून अभिनंदन.